दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यात घरकुल योजना लागू आहे. तसेच लाभार्थ्यांनी शासनाच्या घरकुल योजनेअंतर्गत अर्ज केलेला असूनही संबंधित योजनेस पात्र असून देखील अद्यापपर्यंत तालुक्यातील लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळाला नाही. या प्रकरणाबाबत अनेक वेळा ग्रामपंचायत व पंचायत समितीकडे या लाभार्थ्यांनी चौकशी केली, मात्र त्यांना काही ठोस उत्तर मिळाले नाही. दरम्यान या योजनेअंतर्गत काही लाभार्थ्यांची नावे ऑनलाईन आली आहेत, तरी देखील त्यांना लाभ मिळाला नसून त्याच पार्श्वभूमीवर याबाबत त्र्यंबकेश्वर भाजपा तालुका अध्यक्ष सुयोग वाडेकर यांनी पंचायत समितीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार केली असून अर्ज देखील देण्यात आला आहे. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष सुयोग वाडेकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
पंचायत समिती त्र्यंबकेश्वर कार्यालयामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व शिष्टमंडळाने बी डी ओ साहेबांची या ठिकाणी आज भेट घेतली. कालच आमचा देवगाव गणामध्ये या ठिकाणी दौरा झाला. टाके हर्ष असेल, त्याच्यानंतर अस्वली हर्ष असेल, निरगुडपाडा असेल, ढाळेवाडी असेल, या भागांमध्ये आम्ही गेल्यानंतर तिथल्या नागरिकांशी संवाद साधल्यानंतर अनेक लोकांना त्या ठिकाणी केंद्र शासनाचा पी एम घरकुल योजनेच्या अंतर्गत लाभ मिळालेला आहे, पी एम जनमन योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी लाभ मिळालेला आहे. परंतु काही लाभार्थी जे आहे त्यांचं नाव त्या ठिकाणी ऑनलाईन यादीमध्ये आले आलेले असून देखील त्या ठिकाणी त्यांना लाभ त्यांच्यापर्यंत तो लाभ जो आहे तो पोहोचलेला नाही. तर अशा लाभार्थ्यांना तो लाभ मिळावा, त्यांच्यापर्यंत खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत, खऱ्या गरजू लोकांपर्यंत तो लाभ पोहोचावा, यासाठी आज आम्ही बी डी ओ साहेबांची या ठिकाणी आज भेट घेतली व जे काही त्रुटी असतील त्याच्यामध्ये, जे काही अडीअडचणी असतील त्या तपासून त्या गवताच्या कुडाच्या घरात राहणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी तो लाभ मिळाला पाहिजे व त्यांना घर त्यांचं हक्काचं त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. त्यांचा सर्वे होऊन त्या यादीमध्ये त्यांचं नाव देखील त्या ठिकाणी समाविष्ट झालेलं आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ते नाव त्या ठिकाणी समाविष्ट झालेलं नाही. हे निदर्शनास आणून देण्याचं काम आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे.
भाजपा जिल्हा चिटणीस रा राजारामजी चव्हाण, बंडूजी आयर, बोडके पाटील व मी स्वतः आम्ही काल देवगाव गणातील पाड्यावरती आणि गावांना भेटी दिल्या. त्या दरम्यान लाभार्थ्यांना ग्रामस्थांशी चर्चा करताना एक गोष्ट प्रकर्षाने त्या ठिकाणी जाणवली की घरकुलाचा खूप मोठी समस्या त्या ठिकाणी होती.
पंचायत समिती इथे काही दिवसांपूर्वी एक लिस्ट जाहीर करण्यात आली. त्यामध्ये ऑनलाईनना त्या लोकांचे नावं दिसत होते, परंतु त्यानंतर ते नावं गहाळ झालेले दिसलेले. तसेच काही लाभार्थ्यांनी आपल्याला घरकुल मिळेल या आशेने त्या ठिकाणी त्यांनी आपलं घरावरचे पत्रे काढून ठेवलेले आहे. दोन महिन्यांवरती त्या ठिकाणी पावसाळा सुरू होत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अतिशय दयनीय अवस्था त्या ठिकाणी आम्हाला जाणवली. आज या ठिकाणी आम्ही बी डी ओ साहेब यांची भेट घेतली. आज या ठिकाणी लाभार्थी देखील उपस्थित आहे. आज आमचे तालुक्याचे अध्यक्ष सुयोगजी वाडेकर यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही त्या ठिकाणी बी डी ओ साहेब यांना निवेदन दिलेले आहे की या लाभार्थ्यांना लवकरात लवकर लाभ मिळून त्यांचे हप्ते त्यांना भेटून लवकरच त्यांच्या दोन महिन्याच्या आत त्या ठिकाणी घराला सुरुवात व्हावी अशी आमची इच्छा होती. आम्ही त्या ठिकाणी ती व्यक्त केलेली आहे.
दरम्यान आता तरी लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळणार का त्या योजनेपासून वंचितच राहावे लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.